सर्वसमावेशक जनतेला विकासाच्या प्रवाहात आणत असताना ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा विकासाच्या सुविधा निर्माण करणं महत्त्वाचं आहे. वाढतं शहरीकरण, वाहनांची कर्णकर्कश वर्दळ, सर्वत्र गोंगाटा अशा परिस्थितीत ज्येष्ठांना क्षणभर विसावा मिळावा व त्यांच्या जीवनात विरंगुळा निर्माण व्हावा म्हणून प्रत्येक प्रभागात नाना नानी स्पॉट निर्माण करण्यात येत आहे. ज्येष्ठांचा आशीर्वाद हीच आपली काम करण्याची ऊर्जा असून त्यांच्याकरिता चांगल्या सुविधा निर्माण करण्यावर आपला नेहमीच भर राहणार असल्याचा विश्वास आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी व्यक्त केलाय. स्थानिक विकास कार्यक्रम 2025-26 आमदार निधी अंतर्गत अमरावती महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 7 जवाहर स्टेडियममधील रामपुरी कॅम्प येथील सार्वजनिक जागेवर 25 लक्ष निधीतून नाना नानी स्पॉटचं बांधकाम करण्यात येत आहे. या विकास कामांचा भूमिपूजन कार्यक्रम रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी पार पडला. यावेळी आमदार महोदयांनी कुदळ मारीत व नामफलकाचं अनावरण करून भूमिपूजनाची औपचारिकता साधली. पुढे बोलताना आमदार सौ सुलभाताई खोडके म्हणाल्या की प्रभागा प्रभागात रस्ते, नाली, सौंदर्यीकरण, सभागृह, अभ्यासिका, वीज पुरवठा, पाणी पुरवठा अशा सुविधा उपलब्ध होत असताना नागरिकांच्या जीवनातही नवा विकासात्मक बदल होणं हे आवश्यक आहे. आपल्या परिसराचा जर कायापालट झाला तर याचा निश्चितच परिणाम नागरिकांच्या जीवनमानावर दिसून येतो. म्हणूनच प्रभागाला सर्वांगीण विकासाचं सुंदर स्वरूप प्राप्त व्हावं यासाठी पायाभूत सुविधांच्या कामाबरोबरच सौंदर्यीकरण, चेनलिंक फेन्सिंग, वृक्षारोपण, स्वच्छतेच्या सोयी आदींची गतीने पूर्तता करण्यात येत आहे. सर्वसमावेशन जनतेला विकासाच्या प्रवाहात आणायचं असून याकरिता जनतेची मिळणारी साथ ही मोलाची असल्याचं आमदार महोदयांनी यावेळी सांगितलं. रामपुरी कॅम्पचा भाग हा शहराचा एक महत्त्वपूर्ण भाग असून व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात वास्तव्यास आहे. या वर्गाच्या समस्यांबाबत स्थानिक सामाजिक कार्यकर्ता मनीष बजाज यांनी आमदार महोदयांना अवगत केलंय. यावर आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी सर्व समस्यांचा निपटारा करण्याबाबत आश्वस्त केलं. आपल्या संबोधनात माजी नगरसेवक भूषण बनसोड यांनी गेल्या 6 वर्षात अमरावतीचा झपाट्याने विकास झाला असून खऱ्या अर्थाने सुलभाताई खोडके यांनी अमरावतीच्या शाश्वत विकासाला बळकटी व गती दिली असल्याचं सांगून पुढेही या भागात विकासाचं चक्र अबाधित राहणार असल्याचं सांगून आपली कृतज्ञता व्यक्त केली आहे. यावेळी माजी नगरसेवक श्रीचंद तेजवानी यांनी रामपुरी कॅम्प भागात विकास कामे मार्गी लागत असल्याने आमदार महोदयांचे आभार मानले आहेत. कार्यक्रमाला रामपुरी कॅम्प, हरेमाधवनगर, कृष्णानगर, अशोकनगर, भीमनगर, गौतमनगर भागातील नागरिक तसेच महिला मंडळ व युवक बांधव यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. Bureau report, RCN news.